गेल्या वर्षी मला इलेक्ट्रिक शॉक लागला, त्यात माझ्या दोन्ही हाताचे निकामी होऊन गेले. तेच कुस्त्या करत असताना मध्ये माझ्या वडिलांचे निधन झाले. मी नववीला असताना, 11वीला तिथं कॉलेजला आली. कॉलेजमध्येच आमची ओळख झाली. तिथून पुढं हा गावाकडचाच आहे मी पण, मला पण त्या बैलगाड्याचा नाद आहे. आता बस रोड पडला होता, तो रोड उचलला मी. त्या रोडचं वेट जास्त असल्यामुळं तो मागं तोल गेला आणि मग तसंच शॉक लागला.
काय वाटतं तो क्षण तुमचा?
7 वर्षांनी माझं प्रेम मला मिळालं, त्यामुळे माझे अश्रू अनावर झाले. ज्या एका व्यक्तीने सांगितलेलं की त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहे.
हा माझ्या तालमीतले मित्र आहे, त्यांनीच तयार करून दिला होता. असा होता, इलेक्ट्रिक शॉकमध्ये माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्यांनी कधीच नाही सोडली साथ. 7 वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकट आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून मला तिच्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन तिने प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या कलियुगात मी खरंच नशिबवान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील दावडी गावामध्ये. इलेक्ट्रिक शॉकमध्ये दोन्ही हात गमावलेले पैलवान रोहन मांजरे आणि त्यांना पडत्या काळामध्ये ज्यांनी साथ दिली त्या सेजल मांडेकर. आज यांच्या लव्ह मॅरेजची एक गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आज रोहनला त्याचे दोन्ही हात पण गमावे लागलेले, आज लग्न होऊन त्यांचे 4-5 दिवस झालेले. सोशल मीडियावरती खूप त्यांचे व्हिडिओ असे व्हायरल झालेले आणि आज त्यांची संपूर्ण love story आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करू. रोहन आणि सेजल, सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
रोहन, मला पहिल्यांदा तुझा परिचय दे आणि तुझा एक जीवन प्रवास सांग पहिल्यांदा स्टार्टिंगचा.
मी लहानपणापासूनच मामाकडे होतो शाळेला, शेलू आसखेड्या गावात. माझे मामा पैलवान आहे, चांगले मोठे. त्यांच्याकडेच मी पैलवानकी शिकलो. गावाकडे सुरुवातीला तालमीत होतो, नंतर कुस्तीला चांगलं झाल्यानंतर मामांनी पुण्याला तालमीत टाकलं. तेच कुस्त्या करत असताना मध्ये माझ्या वडिलांचे निधन झाले, मी नववीला असताना. त्यानंतर मामांनी मला तालमीत ठेवलं, तिकडे कुस्त्या चांगल्या होत होत्या. नंतर गेल्या वर्षी मला इलेक्ट्रिक शॉक लागला, त्यात माझ्या दोन्ही हाताचे निकामी होऊन गेले.
सेजल आणि तुमची भेट पहिल्यांदा कुठं झाली, कशी झाली?
मी शाळेला मामाकडेच होतो. ती शाळा पहिलीपासून तर 12वीपर्यंत शाळा आहे. 10वीनंतर कॉलेजला पण मी तिथं होतो. 11वीला तिथं कॉलेजला आली. कॉलेजमध्येच आमची ओळख झाली. तिथून पुढं बोलणं भेटणं.
कोणतं कॉलेज होतं आपलं खरं ते?
ते भामचंद्र उच्च माध्यमिक विद्यालय, बांबोली.
बांबोलीला. सर्वात प्रथम कशी म्हणजे तुमची भेट कशी झाली, कॉलेजची सुरुवात होती ती कशी होती?
ते काय कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो, एकाच वर्गामध्ये होतो. मी तिच्याकडे बघायचो हे ते असंच.
आणि नंतर ना मग कसं काय, म्हणजे तिथनं पुढं कसं काय तुमचं?
बोलणं चालू झालं फोनवर हे ते, नंतर मग काय कंटिन्यू असंच सगळं.
पहिलवानकीमध्ये कसं होतं तुमचा एक जीवन प्रवास? आधी तुमचा जो जीवन प्रवास होता तो पहिलवानकीमध्ये होता, तर तो कसा होता तुमचा?
पैलवानकीसाठी ना महिन्याचा खर्च असतो 12 ते 15 हजार. माझ्या घरची परिस्थिती काही एवढी चांगली नव्हती, त्यात वडिलांचा अपघात झाला. नंतर माझा सर्व खर्च माझ्या मामानेच केला. सुरुवातीला काही दिवस गावाकडेच तालमीत होतो मी. नंतर मामांनी मला पुण्याला तालमीत पाठवलं, मामासाहेब मुळे तालमीत. त्या तालमीत मी वर्षभर होतो. त्यानंतर मग इकडे गावाकडे घरी आलो.
पप्पांचा ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस तुमचं वय किती होतं तरी?
16.
16 वर्ष.
16-17.
त्यावेळेस 10वी झाली असं?
नाही, नववीलाच.
नववीलाच होतं. आता मग पुण्यामध्ये तालमीमध्ये मग कसं असायचं एक साधारण ते तिकडे खर्च वगैरे कसा असायचा, एक तालमीचा तो प्रवास कसा होता, तिथं फीज वगैरे काय राहायची?
तालमीचं खर्च, फी वगैरे काय नसते तालमीची. तालमीतला आपलाच खर्च असतो सगळा, आपला खायचा प्यायचा. तालमीत खाणं पिणं चांगलं असतं सगळं, तुपातलं दूध वगैरे, त्यामुळं खर्च जास्त असतो, नॉनव्हेज वगैरे. तो खर्च सगळे माझे मामाच करायचे.
किती कुस्त्या खेळल्या असेल तुम्ही एक तुमचा जो अपघात होण्याच्या आधीच?
कुस्त्यांचं तसं काही काउंट नाही, पण मी 5-6 वर्ष कुस्त्या खेळत होतो कंटिन्यू.
अजून कोणते कोणते आवड होती म्हणजे खेळामध्ये तुम्हाला नक्की?
खेळामध्ये मी खेळ सगळेच खेळायचो. पहिलवानकीचं कसं असते, जे पैलवान असतात ना ते सगळीकडे ऑलराऊंडर असते, कोणत्या खेळात टाकलं तरी ते चांगलंच चालतं.
तुमची एक इंस्टावरती एक पोस्ट पण बघितली होती मी, त्यावेळी तुम्ही घोडीवरती स्वारी केली होती, तर एक तुम्हाला म्हणजे बैलगाड्याचा पण नाद आहे का?
हा बा, गावाकडचंच आहे मी पण, मला पण ते बैलगाड्याचा नाद आहे. आता ते मला सर्व जमत नाही, वडील नाही घरी, त्यामुळे बैल वगैरे नाही, तर मी पण बैल घेतले असते. माझा मित्र आहे ओमजीत, त्याचे बैल असते, आम्ही कंटिन्यू त्या बैलांसोबत वगैरे असतो.
घाटामध्ये पण येतात तुम्ही?
हा, घाटात असतो काय.
कोण कोण असतं मित्रांची कशी तुम्हाला, कोण कोण मित्र असतात तुमचे?
मित्र ओमजीत, सतीश, भूषण, अभिषेक पडवळ, पियुष करंडे, सतीश पडदुणे. मित्र माझ्यासारखे मित्र कोणाला भेटू शकत नाही. काय काय लोक मला म्हणायचे नाही तुझा ॲक्सिडेंट झाला, तुझं नशीब खूप खराब आहे, हे ते. मला त्यावेळेस त्या लोकांवरती हसायचे, ते मला असं म्हणतात, पण माझ्यात कसं म्हणतो कोणीच नाही मित्रांच्या बाबतीत. असं आहे, माझी एवढी परिस्थिती वाईट असो ना, कोणत्या मित्राला कधी फोन केला ना की दादा आपल्याला इकडे जायचं, हे करायचं ते करायचं, 5 मिनिटात माझ्या घरी येतो लगेच. आणि माझ्या मित्रांची सगळ्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे, तर सगळ्यात खराब म्हणजे माझी असेल, पण त्यांनी एकदा पण कधी असं दाखवून दिलं नाही की तू आमच्यापेक्षा हे ते. ते सर्वांनी मला पिकअप करून धरलेलं आहे, सर्व मुलांनी.
मित्रांनो, आज रोहनचे दोन्ही हात निकामी आहे. एक अपघात झालता इलेक्ट्रिक शॉक मध्ये. तर रोहन, कसा होता एक तो अपघात, ते एक सांगा आम्हाला.
तो अपघात वायफायच्या वायरला ब्लँकेट गुंतलं होतं, ते त्याच मागे हाय टेन्शनची पण होती, ते माझ्या लक्षात आलं नाही. ते अंतर होतं थोडंसं त्यात, पण ते रात्री 11:30 वाजता झाला हा किस्सा. त्या अंधारात काय लक्षात आलं नाही. ते ब्लँकेट काढायला मी रॉड घेतला, तर जवळपास रॉड पडला होता, तो रॉड उचलला मी. ते रॉडचं वेट जास्त असल्यामुळं तो मागं तोल गेला आणि मग तसंच शॉक लागला.
शॉक ज्यावेळेस लागला त्यावेळेस तुमच्यापाशी कोण होतं?
शॉक लागला तेव्हा अभिषेक पडवळ, सतीश पडवळ यांनीच मला हॉस्पिटलमध्ये, माझे मोठे मामा विवेकानंद पडवळ त्यांचं नाव आहे, त्यांनी मला ते झोपले होते, तसं बनेल आणि शॉर्टवर होते, त्यांनी तसंच मला तिथून दवाखान्यात घेऊन गेले.
साधारण ते आता तो अपघात होऊन किती वर्ष झाले असं आता?
9 महिने झाले. 9-10 महिने.
9 महिने झाले. तुमची त्यावेळेस एक अशी एक पोस्ट पण व्हायरल झाली की तुम्हाला जो दवाखान्यात लागणारा जो खर्च होता, तर ते एक पोस्ट आमच्या बैलगाड्यांचे भरपूर ग्रुप आहे, महाराष्ट्र केसरी बैलगाडा संघटना आहे, तर त्या ग्रुपवरती सगळे बैलगाडा मालक वगैरे असतात.
हां हां
त्या ग्रुपला पण एक तुमची पोस्ट पडली होती की त्यावेळेस आर्थिक मदतीची गरज लागत होती, दवाखान्यात भरपूर खर्च सांगितला होता.
हां हां.
तर तुमची ज्यावेळेस दवाखान्यात गेल्यानंतर ना तुम्ही किती खर्च एक सांगितला असं तिथं?
दवाखान्यात सर्व खर्च असा 25 लाखाच्या आसपास झाला.
25 लाखाच्या आसपास. आर्थिक मदत वगैरे झालती का कोणाकोण, कसं होतं काय?
त्यातले जवळजवळ ना 20 लाख बाहेरून जमा झाले ते. मित्र हे पैलवानकीमुळे, आपले बैलगाडे हे सर्वजणांनी कोणी 50, 100, 1000, 500, 2000 तसे 10-10 हजारपर्यंत सर्व लोकांनी मदत केलेली. सगळं सर्व त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज इथं आहे.
सेजल, ज्यावेळेस रोहनचा अपघात झाला, रोहन दवाखान्यात होता, त्यावेळेस पहिला कॉल कोणाला, कोणी केला तुम्हाला?
सतीश दादांनी, म्हणजे यांचा मित्र, त्यांनी मला कॉल केला, सांगितलं की त्यांना इलेक्ट्रिक शॉक लागला आहे, थोडाच वेळ सांगितलं. मी लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी भेटायला गेले हॉस्पिटलला.
रोहन, कोणत्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होते तुम्ही?
सुरुवातीला मला तळेगावमध्ये पवना हॉस्पिटल आहे तिथे नेलं होतं. तिथे 2 दिवस होते, सांगितले हात कट करायला लागतील. त्यामुळे मग मामांनी मला पुण्यामध्ये सूर्य हॉस्पिटल नेलं. तिथं पण 4-5 दिवस ट्रीटमेंट चालली, पण ते काही नाही जमलं, ते हात कटच करायला लागले शेवटी.
डॉक्टरनी काय सांगितलं होतं, परिस्थिती कशी होती त्यावेळेस ज्यावेळेस शॉक लागला तुम्हाला त्यावेळेस, म्हणजे अचानक जास्त हे होतं त्यावेळेस तुमच्या सोबत स्टार्टिंगला होते, पण त्यावेळेस काय सांगितलं होतं नक्की डॉक्टरनी?
सुरुवातीला जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलो ना तेव्हा त्यांनी ते कसले फॉर्म भरून घेतले, त्याच्यावरती नाही का रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते आमचं नाही का, कारण पेशंट तुमचं सिरियस आहे, पुढं काय झालं वगैरे, ते आमच्या मामाकडून फॉर्म भरून घेतला. जगण्याची गॅरंटी नव्हतीच, लाल मातीच्या कृपेने जगलो.
सेजल, रोहनकडे काय पाहून तू नक्की प्रेम केलं त्याच्यावरती?
ते पैलवान होते आणि कुस्ती पण भारी खेळायचे. लाल मातीची जिद्द आणि चिकाटी ही त्यांच्यात खूप होती.
त्यावेळेस रोहनला डॉक्टरांनी ऍडमिट केलं आणि ऍडमिट केल्यानंतर ना त्याचे दोन्ही हात निकामी करायला सांगितले डॉक्टरांनी. त्यावेळेस हे तुम्हाला कोणी सांगितलं आधी?
यांनीच कॉल केला मला. मला सांगितले की डॉक्टरांनी सांगितले की दोन्ही हात कट करावे लागतील. तर मी म्हटलं ठीक आहे.
रोहन, तुम्हाला काय वाटत होतं त्यावेळेस? किती वेळा आठवण आली सेजलची तुम्हाला दवाखान्यात असताना? प्रथमतः तुम्ही दवाखान्यात होते, तुम्हाला कोणाकोणाची आठवण आली त्यावेळी काळात?
मला ज्यावेळेस शॉक लागला पहिल्यांदाच, म्हणजे ऑन the spot जेव्हा सगळ्यात आधी मम्मी, माझी बहीण दीप्ती आणि ह्या तिघ जण डोळ्यासमोर आले की आता ह्या काय करतील. बाकी नंतर हॉस्पिटलमध्ये असताना पण मी सतीश होता माझ्यासोबत, त्याला म्हणायचो सेजलला बोलव, हे ते असतं.
ज्यावेळेस अपघात झाला, वाटत होतं का मनामध्ये सेजल आता तुमच्या बरोबर राहीन किंवा मला शेवटपर्यंत साथ देईन असं वाटत होतं का?
तसं माझ्या मनातच काय आलं नाही की हे मला सोडून जाईन. म्हणजे अपघाताला आता मला 10 महिने झाले आणि त्याच्या आधी म्हणजे जवळजवळ 6 वर्ष आम्ही सोबत होतो. म्हणजे मला 100% विश्वास होता काही झालं तरी हे काय मला सोडणार नाही.
आजकालच्या युगामध्ये असं बघायला भेटते, ज्यांचे लव्ह मॅरेज वगैरे होतात किंवा या प्रेमाच्या गोष्टी असतात. आजकालचं कसं असतंय, जे काही पण म्हणा तुम्ही, जर मुलीने एखादी चॉकलेट आणायला सांगितली, आपण चॉकलेट नाही नेली, सपोज एखादा मोबाईलचा रिचार्ज म्हणा किंवा कॅफेत न्या, कॅफेत म्हणा, कुठे जरी म्हणलं आपण थोडंसं नाकारलं तर मुली डायरेक्ट संबंध तोडून टाकतात.
माझ्याकडून तर त्यांनी काय कोणत्याच गोष्टीची अपेक्षा केली नाही. उलट माझाच खर्च ते करायचे, माझे कपडे वगैरे किंवा मला तालमी थोडेफार पैसे कमी पडले तर तीच मला पैसे पुरवायची.
आजकाल म्हणजे थोडंसं ना हे बघायला भेटते, आजकाल मुलं मुलींना खर्च करतात, पण आज ताईंनी तुम्हाला खर्च केलाय.
ते माझं नशीब सगळ्यांपेक्षा, म्हणजे माझ्या एवढं श्रीमंत माणूस कुणीच नाही.
आज छोट्या छोट्या गोष्टीवरनं पण ब्रेकअप होते, तर काय असेल तुमचं एक तरुण पिढीला वगैरे सल्ला काय राहील, कारण इथनं पुढची पिढी या क्षेत्रामध्ये चाललेली आहे जास्त.
ते छोट्या छोट्या गोष्टीवरून काय एवढं जास्त आणून नाही धरलं पाहिजे. जर त्यात कोणी जास्त सिरियस असेल मुलगा मुलगी तर ते काही टोकाचं पाऊल पण उचलू शकतात. त्यातून पुढे बरेच वेगवेगळे परिणाम होऊ शकतात.
अपघात झाल्यानंतर लग्नाचा किती दिवसाचा गॅप राहिला तुमच्या लग्नामध्ये?
ऍक्सिडेंट नंतर मी जवळजवळ 4 महिने हॉस्पिटलमध्ये होतो. 4 महिने बेडवरतीच होतो. त्यानंतर घरी आला, आता 5-6 महिने झाला असेल. तिचे घरचे सुरुवातीला थोडेसे नाराज होते, नंतर त्यांनी पण त्यांच्या मुलीचं सुख पाहिलं.
कठीण काळामध्ये मित्रांनी आणि सेजलनी कशी साथ दिली तुम्हाला ह्या कठीण काळात?
मी हॉस्पिटलमध्ये असल्यापासून माझे मित्र कंटिन्यू माझ्या सोबत, सर्व मित्र म्हणजे मित्र आणि हिच्यामुळं डिप्रेशनचा हा काही हा शब्दच नाही आपल्या आयुष्यात कसाच. डिप्रेशन म्हणजे कसं कसलाच प्रकार काहीच नाही. कंटिन्यू मित्र वगैरे सगळे सोबत असतात.
इंस्टाग्रामवरती आपली एक पोस्ट व्हायरल झाली आणि ती खूप व्हायरल झाली. ज्यावेळेस तुमचा एक लग्नाचा क्षण होता ते त्यावेळेस रोहन तुम्हाला सिंदूर भरत होते, त्यावेळेस तुमच्या डोळ्यातनं एक नकळत अश्रू येत होते. तो एक क्षण आम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटला. काय वाटतं तो एक क्षण तुमचा?
7 वर्षांनी माझं प्रेम मला मिळालं, त्यामुळे माझे अश्रू अनावर झाले.
तुमचं लग्नाचा एक विषय ठरला, पण ज्यावेळेस तुमचं लग्न व्हायचं होतं त्याच्या अगोदर आता रोहनचे दोन्ही हात निकामी होते, तर भरपूर लोक असतात की काहीतरी लग्न होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी काड्या करा काहीतरी, तर कोणी काही असं केलं का म्हणजे की जेणेकरून म्हणजे नाही का तुमचं लग्न व्हावंच नाही याच्यामध्ये, असं कोणी काय केलं का तुम्हाला सांगितलं होतं का?
त्यांच्या जवळच्या एका व्यक्तीने सांगितलेलं की त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहे. शेवटी तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून तुझ्या चांगल्यासाठी सांगतो आम्ही.
रोहन, काय सांगसान याबद्दल? कारण आज तुमच्या दोन्ही हात निकामी आहे, पण काय प्रॉब्लेम होता का असा किडन्यांचा वगैरे?
तसला प्रॉब्लेम तर काहीच नव्हता, पण ते किंवा जळणारे असतील त्याचा माझा काही वैयक्तिक वाद पण नव्हता, काय नव्हता. त्याचं क्षेत्र वेगळे, माझं क्षेत्र वेगळे आहे. तरी पण काय त्यांच्या मनात आलं असेल, त्यांनी डायरेक्ट फोन केला, सांगितलं की आमच्या कानावर बरंच आधी आलं होतं, आम्ही तुला काय एवढा दिवस सांगितलं नाही, पण तुला आता सांगतो, शेवटी आम्हाला वाटतं चांगलं व्हावा, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे हे ते हे, आणि रोहनच्या दोन्ही किडन्या खराब आहे सांगितलं. त्यांच्यामुळे अजून एवढं झालं, त्यांनी सुरुवातीला दुसऱ्या व्यक्तीचं नाव पुढे केलं, ती व्यक्ती माझे नातेवाईक होते, ते थोडं रागामध्ये मी त्या व्यक्तीला पण वाईट बोललो, पण त्या व्यक्तीचा त्यात काही संबंध नव्हता. हे इकडे यांनीच काढे केलं त्या दुसऱ्या जे सुरुवातीला सांगितलं त्यांनी, म्हणजे माझी साथ सोडली नाही बाहेरून, बऱ्याच जणांनी काय काय काड्या केल्या ते, पण कुणी काही केलं तरी काही वेगळं होऊ शकत नाही.
सोशल मीडियावरती तुमची पोस्ट व्हायरल झाली, लग्नाचा जो उखाणा होता, ज्यावेळेस घरामध्ये यायचं होतं त्यावेळेस तुम्ही लग्नाचा जो उखाणा, तो उखाणा तुमचा खूप व्हायरल झाला. तर आज एक प्रेक्षकांसाठी, तुमच्या चाहत्यांसाठी तो एक उखाणा घ्या.
तो उखाणा माझ्या तालमीतले मित्र आहे त्यांनीच तयार करून दिला होता. असा होता, इलेक्ट्रिक शॉक मध्ये माझे गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून त्यांनी कधीच नाही सोडली साथ. 7 वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकट आली, विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून मला तिच्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरुद्ध जाऊन तिने प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या कलियुगात मी खरंच नशिबवान आहे, घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
इथनं पुढचा संसार कसा असणार आहे आता तुमचा?
पुढचे काही जास्त प्लॅन्स नाही एवढे, कारण इथून मागं जे स्वप्न बघितली होती ते सगळं उलटं वगैरे, आज सरळ काहीच नाही झालं. कधी वाटलं नव्हतं आयुष्यात की माझा असा अपघात होईल. तो अपघात झाला. अपघात झाल्यानंतर परत कधी वाटलं नव्हतं की माझं एवढं चांगलं होईल, माझं लग्न होईल, आम्ही नाही म्हणजे असं सर्व चांगलं होईल, ते पण झाले. त्यामुळं काही जास्त प्लॅन्स नाही. आमचं किराणा मालाचा एक व्यवसाय छोटासा, ते दुकान चालू आहे आमचं.
इंस्टावरती भरपूर पोस्ट तुम्ही लग्नाच्या आधीच्या पण व्हायरल केलेलं आहे, काही स्विमिंग करताना केलेलं आहे, काही तुम्ही सायकल रायडिंग, फोर व्हीलर चालवताना वगैरे, तर कसं काय म्हणजे?
हां हां. तर मी ॲक्सिडेंट नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर त्यापासून व्हिडिओ बनवायचं, पण व्हिडिओ जास्त काही एवढे व्हायरल व्हायरल व्हायच्या, फॉलोवर काही एवढे गेन होत नव्हते. पण माझं लग्न झालं आणि 4 दिवसात माझे एवढे फॉलोवर वाढल्यात, ही म्हणजे लक्ष्मीच आहे माझ्यासाठी.
तर मित्रांनो, इंस्टावरती आणि सोशल मीडियावरती खूप व्हिडिओ व्हायरल झालेले रोहनचे आणि सेजलचे. लग्न होऊन 4 दिवस झालेले आणि त्यांचे लग्नाचे जे रील्स आहे ते खूप व्हायरल झालेलं आहे. तर त्यांचा जो इंस्टाचा जो पेज आहे तर त्या इंस्टाच्या पेजला फॉलो करा तुम्ही. तर रोहन आपल्याला त्यांचा इंस्टाचा ID सांगतील.
माझी इन्स्टाची ID पै रोहन मांजरे म्हणून आहे, हिची सेजल मांडेकर म्हणून आहे. त्याच्यावर तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील.
आणि रोहन, कालच तुम्ही एक पोस्ट पण इंस्टाला व्हायरल केली होती, एक यूट्यूब तुमचा नवीन चॅनल चालू करताय तुम्ही, तर चालू करण्यामागचं एक उद्दिष्ट काय ते सांगा.
इन्स्टावरती काही जास्त वेळेस व्हिडिओ टाकतात नाही, त्या 30 सेकंदामध्ये काही संपूर्ण स्टोरी टाकता येत नाही. यूट्यूबला मोठमोठे व्हिडिओ टाकतात. त्या यूट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला आमची संपूर्ण स्टोरी, माझा इथून मागचा प्रवास, इथून पुढचे डेलीचे व्हिडिओ सर्व काही तुम्हाला त्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्या चॅनलचं नाव love story Sejal Rohan Marathi couple म्हणून असे आहे. ते तुम्हाला यूट्यूबवर पाहायला भेटतील सगळे व्हिडिओ त्यात.
तर मित्रांनो, इंस्टाग्रामची आणि यूट्यूबची चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. इंस्टा पेजला त्यांच्या फॉलोज करा आणि त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण यांचे येणारे डेली व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. रोहन आणि सेजल, आज 4 दिवस होऊन तुमचं लग्न झाले, पण तुमचा एक 7 वर्षाचा एक तुमचा प्रवास होता. आज 7 वर्षाचं तुमचं प्रेम होतं, आज लग्न झालेलं आहे तुमचं. तर लग्न होण्यामागचं खरं श्रेय हे तुम्ही खरं कोणाला द्या सांगा?
ते संपूर्ण श्रेय तर सगळ्यात आधी मी लाल मातीला देईल. लाल माती, बजरंगबलीची कृपा. तर ॲक्सिडेंटनंतर माझे मित्र, नातेवाईक सर्व, मामा, मावशा, काका हे सर्व चुलत्यांनी सगळ्यांनी मला जपून ठेवलं. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये असताना ज्या लोकांनी मदत केली आर्थिक स्वरूपात मला, त्या सर्वांमुळे मी आज इथे आहे. सर्व श्रेय सगळ्यांचंच आहे.
तर मित्रांनो, आता आपण दावडी येथे येऊन रोहन आणि सेजलचा जो लव्ह मॅरेजची जी स्टोरी आहे या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, आयुष्याचा खरा जोडीदार कसा असावा याचं एक जिवंत उदाहरण आणि एक चालू परिस्थिती आज रोहन आणि सेजलच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटते. एक जिवंत उदाहरण आहे. 7 वर्षाचा एक प्रवास होता. एक लग्न 7 वर्षानंतर झालेलं त्यांचं. एक love story होती त्यांची आणि त्याच्यामध्ये एक कठीण काळ असा होता की एक इलेक्ट्रिक शॉक लागला होता रोहनला आणि त्याच्यामध्ये त्याचे दोन्ही हात निकामी झाले. त्या पडत्या काळामध्ये, चांगल्या आणि कठीण काळामध्ये त्याच्या मित्रांची आणि त्याच्या जीवनसाथीची सेजलची खूप उत्तम प्रकारे साथ भेटलेली आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी शेखर मोहिते यूट्यूब चॅनल आणि त्याचे जे इन्स्टाचे फॉलोअर्स आहे यांच्या वतीने त्यांना इथून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया.